महाभक्त प्रल्हाद हा कष्टविला। म्हणोनी तया कारणे सिंह झाला। नये ज्वाळ वाशाळ सन्निध कोणी। नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी। कृपा भाकिता जाहला वज्रपाणी। तया कारणे वामुन चक्रपाणी। द्विजा कारणे भार्गवू चापपाणी। नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी। अहिल्ये सती लांगी आरण्यपंथे। कुडावा पुढे देव बंदी तयाते। बळे सोडिता घाव घाली निशाणी। नुपेक्षी कदा रामदासाभिमानी। ते द्रौपदी कारणे लागवेगे। त्वरे धावतो सर्व सांडोनी मागे। कळी लांगी जाला असे बौद्ध मौनी। नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी। अनाथा दिना कारणे जन्मताहे। कलंकी पुढे देव होणार आहे। जया वर्णिता क्षीणली वेदवाणी। नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी। जना कारणे देव लीलावतारी। बहुतापरी आदरे वेशधारी। तया नेणती ते जन पापरूपी। दुरात्मे महानष्ट चांडाळ पापी। जगी धन्य तो राम सुखे निवाला। कथा ऐकता सर्व तल्लीन झाला। देहे भावना राम बोधे उडाली। मनोवासना राम रूपी बुडाली। मना वासना वासुदेवी वसोदे। मना कामना काम संगी नसोदे। मना कल्पना वाऊगी ते न कीजे। मना सज्जना सज्जनी वस्ती कीजे। गती कारणे संगती सज्जनाची। मती पालटे सुमती दुर्जनाची। रती नायिकेचा पती नष्ट आहे। म्हणोनी मनातीत होऊनी राहे। मना अल्पसंकल्प तोही नसावा। सदा सत्यसंकल्प चित्ती वसावा। जनी जल्प विकल्प तोही त्यजावा। रमाकांत एकांत काळी भजावा। भजाया जनी पाहता राम ऐकू। करी बाण ऐकू मूर्खी शब्द ऐकू। क्रिया पाहता उद्धरे सर्व लो लोकू. धरा जानकी नायकाचा विवेकू. विचारोनी बोले विवंचोनी चाले. तयाचे निसंतप्त तेही निवाले. बरे शोधिल्या वीण बोलो नको हो. जनी चालणे शुद्ध नेमस्त राहो. हरिभक्त विरक्त विज्ञान राशी. जेणे मानसी स्थापिले निश्चयासी. तया दर्शने स्पर्शने पुण्य जोडे.
तया भाषणे नष्ट संदेह मोडे। नसे गर्व आंगी सदा वीतरागी। क्षमा शांती भोगी दया दक्ष योगी। नसे लोभ ना क्षोभ ना दैन्यवाणा। इही लक्षणी जाणिजे योगी राणा। धरी रे मना संगती सज्जनाची। जेणे वृत्ती हे पालटे दुर्जनाची। बळे भाव सद्बुद्धी सन्मार्ग लागे। महाक्रूर तो काळ विक्राळ भंगे। भये व्यापिले सर्व ब्रह्मांड आहे। भयातीत ते संत आनंत पाहे। जया पाहता द्वैत काही दिसेना। भय मानसी सर्वथाही असेना। जीवा श्रेष्ठ ते स्पष्ट सांगोनी गेले। परिजीव अज्ञान तैसेची ठेले। देहे बुद्धीचे कर्म खोटे टळेना। जुने ठेवणे मीपणे आकळेना। भ्रमे नाडळे वित्त ते गुप्त झाले। जीवा जन्म दारिद्र्य ठाकोनी आले। देहे बुद्धीचा निश्चयो ज्या टळेना। जुने ठेवणे मीपणे आकळेना। पुढे पाहता सर्वही कोंदलेसे। अभाग्यास हे दृश्य पाषाण भासे। अभावे कदा पुण्य गाठी पडेना। जुने ठेवणे मीपणे आकळेना। जयाचे तया चुकले प्राप्त नाही। गुणे गोविंदे जाहले दुःख देही। गुणा वेगळी वृत्ती तेही वळेना। जुने ठेवणे मीपणे आकळेना। म्हणे दास सायास त्याचे करावे। जनी जाणता पाय त्याचे धरावे. गुरु अंजने वीण ते आकळेना. जुने ठेवणे मीपणे ते कळेना. कळेना कळेना ढळेना ढळेना. ढळेना ढळे संशयोही ढळेना. गळेना गळेना अहंता गळेना. बळे आकळेना मिळेना मिळेना. अविद्या गुणे मानवा उमजेना. भ्रमे चुकले हित ते आकळेना. परीक्षे विणे बाधिले दृढ नाणे. परी सत्य मिथ्या असे कोण जाणे. जगी पाहता साच ते काय आहे. अति आदरे सत्य शोधोनी पाहे. पुढे पाहता पाहता देव जोडे. भ्रमभ्रांती अज्ञान हे सर्व मोडे. सदा विषयो चिंतिता जीव झाला. अहंभाव अज्ञान जन्मास आला. विवे विवेके सदा स्वरूपी भरावे. जीवा उगमी जन्म नाही स्वभावे. दिसे लोचनी ते नसे कल्पकोडी. अकस्मात आकारले काळ मोडी. पुढे सर्व जाईल काही न राहे. मना संत आनंत शोधोनी पाहे. फुटेना तुटेना चळेना ढळेना. सदा संचले मीपणे ते कळेना. तया एकरूपासी दुजे न सहाये. मना संत आनंत शोधोनी पाहे. निराकार आ आधार ब्रह्मादिकांचा. जया सांगता क्षीणली वेदवाचा.
विवेके सदाकार होवोनी राहे। मना संत आनंत शोधोनी पाहे। जगी पाहता चर्मचक्षी न लक्षे। जगी पाहता ज्ञानचक्षी न रक्षे। जगी पाहता पाहणे जात आहे। मना संत आनंत शोधोनी पाहे। नसे पीता ना श्वेत ना श्याम काही। नसे व्यक्त अव्यक्त ना नीळ नाही। म्हणे दास विश्वासता मुक्ती लाहे। मना संत आनंत शोधोनी पाहे। खरे शोधिता शोधिता शोधिताहे। मना बोधिता बोधिता बोधताहे। परी सर्वही सज्जनाचे नियोगे। बरा निश्चयो पाविजे सानुरागे। बहुता परी कसुरी तत्व झाडा। परी पाहिजे अंतरी तो निवाडा। मना सार साचार ते वेगळे रे। समस्तामध्ये एक ते आगळे रे। नव्हे पिंडज्ञाने नव्हे तत्वज्ञाने। समाधान काही नव्हे तानमाने। नव्हे योगयागे नव्हे भोगत्यागे। समाधान ते सज्जनाचे नियोगे। महावाक्य तत्वादिके प पंचकरणे। खुणे पाविजे सत्संगे विवरणे। द्वितीयेसी संकेत जो दाविजेतो। तया सांडुनी चंद्रमा भाविजेतो। दिसेना जनी तेची शोधोनी पाहे। बरे पाहता गुज तेथेची आहे। करी घेऊनी जाता कदा आढळेना। जनी सर्व कोंदाटले ते कळेना। म्हणे जाणता तो जनी मूर्ख पाहे। अतर्कासी तर्की असा कोण आहे। जनी मीपणे पाहता पाहवेना। तया लक्षिता वेगळे राहवेना। बहुशास्त्र धुंडाळिता वाड आहे। जया निश्चयो ऐकतो हे निसाहे। मती भांडती शास्त्र बोधे विरोधे। गती खुंडती ज्ञान बोधे प्रबोधे। श्रुती न्याय मीमांसके तर्कशास्त्रे। स्मृती वेद वेदांत वाक्ये विचित्रे। स्वये शेष मौनावला स्थिर पाहे। मना सर्व जाणीव सांडोनी राहे। जेणे मक्षिका भक्षिली जाणीवेची। तया भोजनाची रुची प्राप्त कैसी। अहंभाव ज्या मानसीचा विरेना। तया ज्ञान हे अन्न पोटी जिरेना। नको रे मना वाद हा खेदकारी। नका रे मना भेद नाना विकारी। नको रे मना शिकवू पुढिलासी। अहंभाव जो राहिला तुजपासी.